नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की विदर्भामध्ये खास पदार्थ म्हणजे ओला ओला नारळ आणि रव्याचे लाडू बनवल्या जातात. तर बघा, तर ही प्रोसेस मी पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये परफेक्ट सांगितलेली आहे आणि पूर्ण मेजरमेंट्स दाखवलेला आहे कशा प्रकारे घ्यायचं आणि कसं बनवायचं. तर तोंडात टाकताच विरघडणारा हा असा मस्त लाडू कसा बनवायचा, तर चला तर बघूया. तर त्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला रवा कसा घ्यायचा तो सुद्धा इथे पाहू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला रवा एकदम बारीक घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त मोठा असेल तर मिक्सरमधून थोडा फिरून घ्या. तर बघा, दोन वाटी रवा घेतलेला आहे. वजनाने हा एक पाव रवा आहे आणि इथे आपण दीड वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी फुल वाटी घेतलेली आहे आणि एक अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. सोबतच आपण ओलं नारळ घेतलेला आहे एक वाटी. मी हे नारळ फ्रेश वापरलेला आहे मंडळी, आताच फोडलं आणि नारळचा किस बनवून घेतला, पण ज्याचा मागचा भाग असतो तो पूर्ण काढून घेतलेला आहे. तर बघा, इथे अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. याला मी गरम केलं नाही म्हणून थोडं कमी वाटत असेल, पण गरम केल्यानंतर ही पूर्ण अर्धी वाटी तूप आहे. तर बघू शकता, पटकनच अशी कढई ठेवायची आहे गॅसवर आणि कढई ठेवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे तूप. तर बघू शकता मंडळी, तूप आपलं विर विरघळते तोपर्यंत आपल्याला मस्त याला छान असं होऊ द्यायचं आहे तुपाला. तर मंडळी, बाजूला काम चालू आहे त्यामुळे तुम्हाला थोडासा आवाज येणार, त्यासाठी सॉरी मंडळी, तुम्ही थोडासा ॲडजस्ट करून घ्या. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की आपलं तूप गरम झालं की नाही. तर त्यासाठी थोडासा रवा टाकायचा. रवा टाकताच वरती आलेला आहे, त्यामुळे समजून घ्यायचं की आपलाच आपलं जे तूप आहे ते मस्त असं गरम झालेलं आहे. तर बघू शकता मंडळी, दोन्ही वाटी मी यामध्ये टाकलेला आहे रवा. आता आपल्याला मस्त असा फिरवत राहायचा आहे. मला या रव्याला भाजायला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट लागलेले आहे, कारण की मंडळी लो फ्लेमवर भाजायचा आहे, बिलकुलही करपला नाही पाहिजे. जर तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई नसेल तर तुम्ही या ठिकाणी जर्मरची किंवा अजून कशाची कढई वापरू शकता, पण ट्राय करा नॉनस्टिकची कढई वापरा, कारण की नॉनस्टिकमध्ये लवकर जो रवा आहे तो करपत नाही आणि छान असा भाजला जातो. त्यामुळे मी इथे नॉनस्टिकची कढई वापरलेली आहे. स्टीलची सुद्धा वापरू शकता, पण त्याचा खालचा जो भाग असतो तो जाडा असला पाहिजे आणि भाज भाजल्यानंतर म्हणजे त्या कढईमध्ये जडला नाही पाहिजे रवा. त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मंडळी की आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं हलक्या फ्लेमवर मस्त हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. तर रव्याला वीस ते पंचवीस मिनिट लागतात मंडळी. टोटल जर तुम्ही छान असा खरपूस कलर येईपर्यंत मस्त असा भाजून घेतला तर वीस ते पंचवीस मिनिट नक्की लागणार. तर बघू शकता, बिलकुलही आपल्याला असं करायचं नाही आहे की पटकन भाजायचं आहे तर फुल फ्लेम करायची आणि भाजून घ्यायचा, बिलकुलही तसं करायचं नाही आहे. नंतर तुम्ही म्हणणार की आमचे लाडू परफेक्ट आले नाही, पण तुम्हाला काय करायचं आहे, वीस ते पंचवीस मिनिटानंतर मस्त असा खरपूस कलर आल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपलं खोबरं.
जे की ओलं खोबरं खोबरं आहे. तर थोडंसं मी जाडसर किसून घेतलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी जर थोडं बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मी इथे जो थोडं जाडच ठेवलं, कारण की जेव्हा आपण लड्डू खातो ना त्यावेळेस असं म्हणजे खोबऱ्याचा जो कण आहे तो आपल्या ल लाडूमध्ये खूप छान वाटतो, त्यामुळे मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे. तर बघू शकता मंडळी, आपल्याला याला पाच ते सहा मिनिट अजून आपल्याला याला मस्त याचा ओलेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं मस्त मिक्स करून हलक्या फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. यालासुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता मंडळी, पाच ते सहा मिनिट झाल्यानंतर आपला जो रवा आहे तो मस्त असा झालेला आहे. बिलकुलही पांढरा दिसत नाही आहे, जे कारण की खोबरं टाकलेलं होतं त्यामुळे थोडं पांढरं वाटत होतं, तर बिलकुलही आता पांढरं दिसणार नाही. तर बघू शकता आपल्याला संपूर्ण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्येच आपण पाक बनवणार आहे, जो की ल-, लड्डूसाठी खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे की पाक कसा, कारण की खूप जणांचा पाक चुकतो, व्यवस्थित येत नाही आणि लाडू बनल्यानंतर चिकट बनतात किंवा लवकर खराब होतात. तेच पूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, दीड वाटी साखर टाकल्यानंतर एक वाटी पाणी टाकायचं. जे वाटी आपण साखरला वापरली आहे त्याच वाटीनी एकच वाटी पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी बिलकुलही टाकू नका, त्यामुळे काय होणार, तुमचा पाक जास्त होणार आणि पाक जास्त झाल्यानंतर जे लाडू आहेत ते सुद्धा चिकट बनणार. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि दीड वाटी साखर टाकलेली आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही सुद्धा करत असाल तर तुम्ही एकाच वाटीनी सगळी मापं घ्या, जे मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये त्याच वाटीनी तुम्ही पूर्ण मेजरमेंट घेऊ शकता. तर बघू शकता मंडळी, मी तुम्हाला दाखवण्यासाठी वाट्या वापरलेल्या आहे इतक्या, पण तुम्ही, अ, घरी बनवणार तर एकाच वाटीनी संपूर्ण साहित्य घ्या. ए, तुम्हाला जर अर्धा किलोचे लाडू बनवायचे असेल तेव्हासुद्धा तुम्ही तसंच तशाच प्रकारे घ्या. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपल्याला पाक चेक करायसाठी काय करायचं आहे, आपण जो चम्मच वापरलेला आहे त्यात थोडासा पाक घ्यायचा आहे आणि थोडासा हलकासा असा, अ, म्हणजे तार, अ, निघतो का तशा प्रकारे आपल्याला ट्राय म्हणजे टेस्ट करायचा आहे की झाला की नाही. तर बघा, मी दाखवलं की चम्मचनी टाकलेला आहे, याच्यात थोडेसे तार दिसत होते, पण मी तुम्हाला अजून हातावर सुद्धा दाखवते. तर बघू शकता या ठिकाणी आपल्या हातावर सुद्धा घेतला तरी एक तारी आपल्याला पाक असा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी एक तारीत पाक जो आहे हा आपण बनवून घेतलेला आहे. तर माझ्या जो मी जो पाक बनवलेला आहे यावर काळपटपणा नव्हता, त्यामुळे मी यावरचं काहीही काढलेलं नाही. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी गाळून घ्या, शक्यतो गाळून घ्या. दूध टाकलं तर लवकर खराब होतं, पण दूध बिलकुल टाकू नका. तर बघा आपला पाकसुद्धा इथे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक चम्मच वेलची पावडर टाकायचा आहे, विलायची पावडर. तर गॅस आता आपण पूर्णपणे बंद केलेला आहे. आपल्याला यासाठी फक्त एक तारी पाक लागतो मंडळी, जास्त बिलकुलही शिजवायचा नाही, नाहीतर काय होणार, की तुमचे जे लाडू आहे ते दाताने तुटणार नाही, इतके कडक होणार. तर बघू शकता आपण गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता या ठिकाणी जो रवा आपण भाजून घेतलेला आहे तो यामध्ये पूर्ण असा टाकून घ्यायचा आहे. पूर्ण जो प्लेटमधला रवा आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. त्याआधी आपण जे वाटीमधलं तूप ठेवलेलं आहे ते तूप आपण आता यामध्ये टाकूया, कारण की आपण जेव्हा रवा पाकामध्ये टाकतो त्यावेळेस थोडासा घट्ट होतो, पण लवकर असा घट्ट होऊ नये त्यासाठी आपण इथे अर्धा चम्मच थोडंसं हां अर्धा चम्मचच आपण इथे तूप टाकणार आहे, कारण की मी ते गरम केलेलं नाही म्हणून त्यामुळे कमी दिसतं, पण जर तुम्ही गरम करणार तर पूर्ण हे अर्धा चम्मच तूप आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याला दोन ते तीन मिनिटांनी चेक करायचं आहे की व्यवस्थित लाडू बनवण्यासाठी झाला आहे की नाही. नाहीतर तुम्ही काय करणार, झाकण ठेवून देणार आणि पंधरा ते वीस मिनिटांनी पाहणार तर पूर्ण कडक होऊन राहणार आणि त्यामध्ये गडे बनणार. तर त्यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, फक्त दोन ते तीन मिनिटांनी तुम्हाला चेक करत राहायचं आहे. तर बघा इथे थोडंसं आता पतला आहे, कारण की जो रवा आहे तो पूर्ण पाक असा पिऊन घेणार, त्यानंतरच आपल्याला याचे लाडू बनवायचे आहे. तर बघू शकता मंडळी, यावर मी झाकण ठेवत आहे आणि दोन ते तीन मिनिटांनीच मी याला चेक करणार. तर बघू शकता या ठिकाणी मी आता चेक करत आहे की बरोबर परफेक्ट अशा रव्या लाडूसाठी आपलं तयार झालेला आहे की नाही. तर बघा अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता, पण लाडू जे आहे ते चिकट बनणार, त्यामुळे तुम्हाला ट्राय करायचं आहे की बिलकुलही घाई करायची नाही. अजून दोन ते तीन मिनटं मी याला असंच ठेवणार आणि त्यानंतर चेक करणार. तर बघू शकता मंडळी, आता आपलं जे आपण जो रवा घेतलेला आहे तो परफेक्ट असा बनलेला आहे आणि घट्ट झालेला आहे मस्त. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पटकन कढई जे आहे बाजूने ठे घ्यायची आहे आणि कढई बाजूने घेऊन आपल्याला हाताने असं छान मस्त एकदा चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपलं जे लाडूचं हे आहे म्हणजे रवा आहे तो पूर्ण असा मस्त छान झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला पटकन असे लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटत असेल थोडं कोरडं, पण कोरडं बिलकुल नाही मंडळी, हातात घेणार तेव्हाच समजणार आपल्याला की कशा प्रकारे मस्त असे लाडू बनून तयार होतात. तर तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो, हे शंभर टक्के गॅरंटी आहे माझी, कारण की यात बिलकुलही पचपचपणा नसतो, म्हणजे की चिकटपणा नसतो आणि थोडंसं पण असं ओलं ओलं नसते लाडू. तर बघू शकता मंडळी, हातात घेतल्यानंतर कसा लाडू बांधला जात आहे, इतकं हे म-, मस्त असं मोकळं मोकळं आहे, बिलकुलही चिपचिप नाही आहे. तर बघा एक लाडू मी तुम्हाला इथे बांधून दाखवते कशा प्रकारे आपल्याला दोन हात लावायची बिलकुलही गरज नाही. तुम्हाला जर वाटत असेल की हे जास्त ड्राय आहे, आहे तर थोडंसं दूध टाकून तुम्ही, अ, गरम करू शकता. पण मंडळी दुधाने हे दहा ते पंधरा दिवस लाडू बिलकुल राहणार नाही. हे जे मी लाडू बनवत आहे हे दहा ते पंधरा दिवस इझिली राहतात, खूप छान, बिलकुलही बुरशी लागत नाही आणि पॅक कसे करायचे ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर बघा, एक लाडू मी बनवून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते एक मनुका लावून लाडू कसा बनवायचा ते सुद्धा दाखवते. तर बघा, थोडंसं असं हातात असं म्हणजे बांधून घेत आहे लाडू आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मनुका घ्यायचा आहे, त्याला हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे आणि ते हाताच्या मधात ठेवायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी मस्त असा मनुका आपला लागलेला आहे लाडूला. वरतीच लावायचा, बिलकुल अंदर टाकायचा नाही त्याला. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता मंडळी, पण मी वरतून फक्त लाडूला मनुका लावलेला आहे. तर बघा मंडळी, संपूर्ण लाडू हे आपले बनलेले आहे. तुम्हाला ही प्रोसेस कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि बघू शकता या ठिकाणी आता मी तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते, किती इझिली तुटते आणि किती मस्त एका पावात किती ल-, मस्त आपले लाडू तयार झालेले आहे आणि मस्त खायलासुद्धा खूप छान टेस्ट झाली होती मंडळी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की लाडू ट्राय करा आणि यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, ते तुमची विश आहे तुम्हाला टाकायचे आहे की नाही, पण आमच्याकडे आम्ही असे साधेच बनवत असतो, त्यामुळे मी असे साधेच बनवलेले आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला आता एक लाडू तोडून दाखवत आहे, किती मस्त लाडू बनलेला आहे. आणि आपल्याला जे आहे ते लवकर पॅक करायचे नाही आहे, दोन ते तीन घंटे आपल्याला असे वरतेच ठेवायचे आहे आणि त्यानंतर डब्यामध्ये पॅक करायचे आहे. तर बघा मंडळी, लाडू मस्त अंदरूनसुद्धा खूप छान बनलेला आहे, बिलकुलही असा चिक चिकट नाही आहे आणि खूपच मस्त. तर बघा, दोन ते तीन घंट्यांनी मी एका डब्यामध्ये पेपर टाकला आणि त्यामध्ये मस्त असे लाडू पॅक केलेले आहे, म्हणजेच की भरून घेतलेले आहे. एकावर एक लाडू बिलकुल ठेवू नका. भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.